राहुल गांधी जिंदाबाद म्हणता स्टेज कोसळले, बिहारमधील सभेत काँग्रेसची फजिती. पोर्शे अपघात प्रकरणी दोन डॉक्टर आणि परिचारक अटकेत, तिघांची पोलीस कोठडीत कसून चौकशी. उपमुख्यमंत्री अजित पवार निशाण्यावर, अंजली दमानियांच्या प्रश्नावर अजित पवारांकडून बचाव. काँग्रेसच्या निशाण्यावर हसन मियालाल मुश्रीफ, मुश्रीफ यांनी धंगेकरांचे आरोप फेटाळले. संजय राऊत गांजा पिऊन लेख लिहितात, देवेंद्र फडणवीसांचा राऊतांवर घणाघात. शरद पवार खोटारडे, मी दोन हजार चार मध्ये मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक नव्हतो, अजित पवारांचा गौप्यस्फोट. दादा लोकसभेसारखी विधानसभेला खटपट नको, भुजबळांचा अजित पवारांना सल्ला. नितीन गडकरी यांचा सदुसष्टावा वाढदिवस, वाढदिवसानिमित्त गडकरींची लाडू तुला. जालन्यात दोन गटात हाणामारीत एकाचा मृत्यू, हळदी कार्यक्रमात डीजेवर नाचण्यावरून वाद, पोलिसांकडून सात संशयित ताब्यात. राज ठाकरेंची दोस्तीत कुस्ती, विधान परिषदेत उतरवला उमेदवार.